नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी खमंग कुरकुरीत धिरडे घेऊन आलेले किंवा कुरकुरीत घावनासुद्धा बोलाल. एक नंबर रेसिपी आहे. सकाळच्या मुलांच्या डब्यासाठी, दुपारी जेवणामध्ये पण तुम्ही खाऊ शकता. तर रात्री जेवणाला जर तुम्हाला कंटाळा वगैरे आला तर तुम्ही ही प रेसिपी नक्की करू शकाल आणि खूप हेल्दी आहे आणि पौष्टिक आहे आणि पोटभरीचं आहे. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही न नक्की पहा. तर आज मी जे बनवले आहेत ना, नाचणीचे धिरडे बनवले आहेत, तर खूप छान आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. तर नाचणी पाववाटी घेतलेली आहे आणि तांदूळसुद्धा पाववाटी घेतलेले आहे. असं दोन्ही करून मी पाव पाव वाटी घेतलेले आणि चांगलं ना हे भिजत ठेवायचं आहे. तर हे मी सात आठ तास मी भिजत ठेवलेले आहे चांगलं. आता आपल्याला ना पहिले ती नाचणी धुवून घ्यायची आणि आपल्याला ती वाटून घ्यायची. तर मी सात आठ तास मी भिजत ठेवली होती. किंवा तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी जर करायचं असेल तर तुम्ही रात्री भिजत ठेवा आणि सकाळी करू शकाल. तर आता मी हे मिक्सरला लावून घेणार. याचं पाणी वगैरे काढून टाकून दिलं आणि दोन वेळा मी स्वच्छ पाण्याने परत धुतलेले आहेत. तर आता मी हे वाटून घेते. ह्याच्यात थोडं पाणी घालून आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर वाटताना आधी पहिले असंच वाटायचं आहे, नंतर थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपल्याला ही काय करायची, चाळणीमध्ये चाळून म्हणजे गाळून घ्यायचं आहे. कारण आहे ना ह्याचा चोथा जो असतो ना, साली जी असतात ना ती मग खाताना बरोबर लागणार नाही. त्याच्यामुळे आपण ह्याची अशी चाळणीमध्ये आपण हे चांगलं गाळून घ्यायचं. आता परत एकदा मी ना ह्याला पाणी घालून परत हे मिक्सरला थोडं भरडून घेणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला दाखवते नंतर चोथा असा निघला जातो. तर आता मी तर पाववाटी थोडं पाणी घालून घ्यायचं आणि परत हे भरडून घ्यायचं. तर बघा एवढं मी असं भरडून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला हे भरडायचं नाही आहे. एकदा आपण हे चांगलं आपण दाबून दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आपल्याला चांगलं. बघा आता तुम्हाला आता कळणार. तर हा सगळा आहे चोथा. तर मगाशी जर असं त्याच्यामध्ये नाचणीचं सत्व राहिलं होतं म्हणून मी परत एकदा मिक्सरला भरडून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी त्याच्यातलं नाचणीचं सगळं हे निघे सगळं साली आहे, तर हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर आता हे सगळं मी दाबून दाबून याचा मी रस काढून घेतलेला आहे बऱ्यापैकी. हे बघा एवढं हे निघालेलं आहे. तरी मी याला एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला तसंच नाच नाचणी जशी वाटली ना तसंच तांदूळ वाटायचं आहे. तर तांदूळ मी चांगले स्वच्छ धुवून घेतले, ते पण तांदूळ मी सात आठ तास भिजत ठेवलेले आहेत. दोन्ही एकसाथच भिजवले, फक्त भिजवताना मी तुम्हाला दाखवलं नाही आहे, तर तुम्ही त्या पद्धतीत करायचं आहे. आता मी हे पण थोडं पाणी घालून पेस्ट पहिला आधी भरडून घ्यायचं आणि नंतर पाणी घालायचं आहे आणि चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आम्ही घावण्याला जसं करतोय तसंच मी करून घेतले. थोडंसं घट्टपणा आहे, आपल्याला वाटलं थोडं आपण नंतर पाणी ॲड करू शकतो, पण आधी जर असं घट्टच ठेवायचं आहे, नंतर सगळं आपण घालून झालं तर आपल्याला अंदाज कळणार, त्याच्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. तर आता आपण ना ह्याच्यामध्ये थोडासा भाज्या घालून घेऊया. तर मी आता काय केलं, एक तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला आणि थोडासा कढीपत्ता पण घालायचा आहे. कढीपत्ताने टेस्ट खूप छान येते. आणि थोडासा कांदा, म्हणजे थोडं थोडं सगळं घालायचं आहे, अति प्रमाणात घालू नका, नाहीतर ते बॅटर एकदम घट्ट होऊ शकतं. आता हे सगळं एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हे जास्त असं मऊ असं करायचं नाही, फक्त दोन मिनटं असं हे सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. आता याच्यामध्ये शिमला मिरची मी एक बारीक चिरून घातलेली आहे, एकदम आणि त्याच्यामध्ये गाजर मी हा मोठा मोठा असा किसून घेतलेला आहे. आता आहे ना हा जर असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, फक्त परतून घ्यायचा आहे, त्याला शिजवायचं वगैरे नाही आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून, मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरून. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हिरवी मिरची घालायची, एकदम बारीक चिरायची आणि घालायची आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला याच्यात भाज्या जर काही घालायच्या तर घालू शकता अजून. आता मीठ घालायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमी घाला, नंतर आपल्याला ते बॅटरमध्ये पण मीठ घालायचंच आहे, तर चव बघून मीठ घालायचे आहे नंतर. तर आता हे मीठ घालून व्यवस्थित परतून घेणार आहे आणि आता हे एकदा परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आपल्याला आणि आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे बघा मस्तपैकी. तर मी याला जास्त शिजवलेलं नाही, फक्त परतून घेतलेलं आहे. तर दोन मिनटं मी सगळ्या भाज्या या परतून घेतलेल्या आहेत. आता हे मी काढून घेते. आता जे मगाशी बॅटर केलेलं आपण तयार ना, त्याच्यात हे सगळं घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळेल पाण्याचा. त्याच्यानंतर आपल्याला वाटलं की पाणी घालायचं तर आपण पाणी घालू शकतो. तर आता मी हे सगळं घालून घेते आणि एकदा ढवळून घेते. आता आपल्याला याची चव बघायची आहे, मीठ किती, कारण मीठ मगाशी मी भाज्यांमध्ये पण घातलेलं आहे, तर चव बघून आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यात कोबी पण घालू शकाल, पण मला नाही आवडत कोबी घातलेली, म्हणून मी एवढ्याच भाज्या घातलेल्या आहेत आणि खूप छान लागतात. तर तुम्ही म्हणाल का भाज्या आम्ही अशा पण कच्च्या टाकू शकतो, टाकू शकता, पण काय असतं माहिती, आपण तेलात ते परतल्यामुळे खूप छान आणि फोडणीची स्मेल पण खूप छान येते त्याला, त्याच्यामुळे ह्या पद्धती केलं तर खूप अतिउत्तम लागेल, किंवा नाही तर तुम्ही असं कच्चंही घालू शकता सगळ्या भाज्या. तर मी असं ह्या पद्धतीत केलं आहे, पण ह्या पद्धतीत एकदा ट्राय करून पहा. आता मी काय केलं, एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर बिडाच्या तव्यावर पण केला तरी चालेल. तर आता मी त्याला तेल लावून घेतलेलं आहे, गॅस फास्ट केलेला आहे, कारण अशा जाळ्या पडल्या पाहिजे, त्यासाठी आपला गॅस थोडा फास्ट ठेवावा लागतो. जेव्हा आपण बॅटर घालतो ना तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर आपण वाफ देताना गॅस बारीक करायचा आहे. तर आता हे झालेलं आहे, गॅस मी आता बारीक करून घेते. बघा अशा जाळ्या पडल्या पाहिजे आणि याला झाकण लावायचे आणि एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. तर चांगलं असं आतून शिजलं पाहिजे. तर आम्ही घावणे पण ह्याच पद्धतीत करतो. तर आता हे बघा मी दाखवते, तर हे झालेलं आहे, पण आता आपल्याला लगेच हे परतायचं नाही आहे, थोडंसं तेल सोडायचं आहे. आता हे स्टार्टिंगचा पहिला असल्यामुळे मी पण नंतर नंतर मी तेल लावत नाही, कारण बऱ्यापैकी ते तव्यावर एक दोन झाल्यानंतर सुटतात बऱ्यापैकी. तर आता पहिला हा स्टार्टिंगला म्हणून मी थोडंसं तेल सोडलेलं आहे. तर तुम्हाला आता मी दाखवते बघा, तर चारी बाजू आपल्याला हे करून घ्यायच्यात. तर बघा असं आहे ना मस्त असे. तर तुम्ही असे पण ठेवू शकता किंवा तुम्ही दोन्ही बाजूनी पण परतून करू शकता, पण घावणे आम्ही एका बाजूनीच भाजतो, पण तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी दोन्ही बाजूनी करते. जसं जसं थंड होतात ना तसे ते सडसडीत होतात आणि खूप छान. बघा आता उचलताना पण मस्त असे उचलले जातात आणि जरासुद्धा चिकट वगैरे होत नाही. ते थंड होणार ना तसे ते खूप छान लागतात. आता हे बघा तुम्हाला तरी मी करून दाखवते, असे एका साईडनी भाजलेले आहेत मी. तर आता बाकीचे सगळे मी एका साईडनी सगळे भाजलेले आहेत, खूप छान लागतात. आणि नाचणी ना उन्हाळ्यामध्ये खावी, कारण नाचणी ही थंड असते शरीरासाठी. तर नाचणीचे जे पदार्थ असतात ते उन्हाळ्यामध्ये नक्की खा. आणि असे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी नाचणीच्या घेऊन येत जाईल. तर आता याच्यावर तुम्ही चटणी खाऊ शकता. तर मी आता रात्रीच्या जेवणासाठी केलेले आहेत हे. तर त्याच्यावर मी डाळ होती म्हणून मी डाळ घेतलेली आहे. खूप छान लागतं किंवा नुसते असे खायला पण खूप अप्रतिम लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी? तर रेसिपी आवडल्यावर Malavni Jyoti kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि